जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल हे कितीदा आम्ही तुम्हाला सांगायचं. मधल्या काळामध्ये बीडला घडलेली आहे ती अतिशय निंदनीय, निघृणपणे असे माणुसकीला काळीमा फासणारी, असं कुणी करू शकतं हे आपल्याला सहनच होत नाही. आणि त्याच्यामुळं त्याच्यात जे कोणी दोषी असतील त्यांना शासन हे केलंच जाईल, कुणालाही सोडलं जाणार नाही. या संदर्भामध्ये आम्ही पण बातम्या ऐकतो. आता त्या दोघांनाच माहिती काय त्यांनी काय केलं आणि काय नाही, मला तर त्याच्याबद्दलची काहीच माहिती नाही, कारण भेटल्यानंतर दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी बातमी आली, बरोबर ना? त्याच्यावर त्या दोघांनाच त्याच्याबद्दल विचारलं तर ते जास्त संयुक्तिक ठरेल. विभागीय आयुक्त असतात, कलेक्टर असतात, सीईओ असतात, डीपीओ असतात, डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग ऑफिसर, वेगवेगळे सीपी, SP असे बरेचसे अधिकारी त्याच्यामध्ये असतात आणि त्याच्यामध्ये चर्चा होती. त्यांची आधी मीटिंग झालेली असती, त्यांनी काही प्लॅन केलेला असतो. आम्ही 36 जिल्ह्यांना कळवतो की बाबा तुम्हाला तुमचा डीपीसीचा प्लॅन जिल्हा वार्षिक योजनेचा या या रकमेमध्ये बसवायचा आहे. आणि मग त्याच्यामध्ये आम्ही साधारण 20% रकमा कुणा करता आरक्षित आहेत, तर यावेळेसपासून मी आत्ताच ऑर्डर काढली, त्यावेळेस 19% रक्कम आरक्षित असायची वेगवेगळ्या विभागाला, त्यावेळेस 1% दिव्यांगांच्या करता आपण आरक्षित ठेवली. समजा उदाहरणार्थ, अजून ते किती द्यायचे ते मुख्यमंत्री आम्ही सगळे ठरवू, समजा संपूर्ण राज्याला 20,000 कोटी रुपये डीपीसीच्या निमित्तानं मिळाले, तर त्या 20,000 कोटीमध्ये 1% रक्कम ही दिव्यांगांच्या करता त्यांच्या काही महत्वाच्या बाबी असतात आणि त्या इतर कशात बसत नाही अशा डीपीसी मध्ये घ्यायला आपण त्यांना मुभा दिलेली आहे. म्हणजे साधारण 200 कोटी होईल काय? 20,000 10% म्हणजे 2,000, 200 कोटी, 200 कोटी 36 जिल्ह्यामध्ये. आणि बाकीचा तो प्लॅन असतो तो वेगळा असतोच. तसं पोलिसांना काही रक्कम आपण खर्च करतो, तुमच्या महसूलला काही टक्के, महिला व बाल विकासला काही टक्के, शिक्षणाला काही टक्के, असं मिळून आता ती 20% रक्कम ह्या कामाकरता खर्च करायची. आणि मग बाकीचं 80% रक्कम सगळ्या पालकमंत्र्यांनी, तिथल्या बाकीच्या अधिकाऱ्यांनी, तुमच्या मंत्र्यांनी, लोकप्रतिनिधींनी बसायचं आणि त्याबद्दलचा निर्णय त्यांनी.
दादा, आगामी महापालिका
त्याच्यामुळं ही मीटिंग माझी नाशिकची होती. त्यावेळेस नाशिकच्या अधिकाऱ्यांनी त्याला त्या मीटिंगला मी मंत्र्यांनाही बोलवलं होतं. त्याच्यावर नरहरी झिरवाळ होते, दादाजी भुसे होते, मला वाटतं माणिकराव कोकाटे होते, असे जिल्ह्याचे जे प्रतिनिधी आहेत ते त्याच्यात हजर होते. गिरीश पण महाजन साहेब होते, त्याच्या आधी जळगाव होतं, लगेच नाशिक होतं, म्हणून तेही बसून होते, कारण तेही तुमच्या जिल्ह्याच्या मागं पालकमंत्री होते, 5 वर्ष का काहीतरी मला वाटतं होते, तर 14 ते 19. तर मग ती चर्चा झाली. तर त्यांनी कुणी कुणी सांगितलं की बाबा मुख्यमंत्र्यांनी तर सांगितलेलंच आहे कुंभमेळावाच्या करता मोठा निधी आपण देतच असतो दरवर्षी, दर कुंभमेळ्याला, दरवर्षी नसतं 12 वर्षांनी, आणि त्याच्यामध्ये केंद्र सरकार पण मदत करत असतं. आत्ता पण उत्तर प्रदेशमध्ये आहे तर तिथंही प्रयागधामला केंद्र सरकारने मदत केलेली आहे आणि स्वतः राज्याची मदत. आता आपल्याला ताबडतोब काही कामं सुरू करावी लागतील, त्याचा आढावा मुख्यमंत्र्यांनी घेतलेला होता. त्या मीटिंगला मी हजर होतो आणि मुख्यमंत्र्यांनी काही प्रेझेंटेशन तिथं दिलं गेलं की कुठली कामं घेतली पाहिजे, काय घेतले पाहिजे. अधिकारी पण होते. शेवटी राज्याचे प्रमुख यांना सगळ्याच गोष्टीचा अधिकार असतो, सगळ्या खात्यांचा अधिकार असतो, कारण ते राज्याचे प्रमुख असतात. आणि त्या पद्धतीने ती मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये सीएमने आम्हालाही सांगितलं की बाबा ह्याच्यात काही आपल्याला ताबडतोब कामं सुरू करायला लागतील, आत्ता लगेच आपण एकदा दिल्लीला पण जाऊ, केंद्राकडनं पण काही निधी आणू, काही पुढच्या वर्षी सुरू करावे लागतील, कारण 2027ला ते आहे कुंभमेळा आहे. आणि अशा पद्धतीनं त्याची चर्चा झाली. आणि ही चर्चा व्हायच्या आधी माझ्या इथं जी DPCच्या बद्दलचा आढावा बैठक होती त्याच्यात त्यांनी सांगितलं की आम्ही जी मागणी केली त्या व्यतिरिक्त आम्हाला DPC मधनं 202 कोटी द्या. त्यांनी 101 कोटीचं एक 5-6 कामं सुचवली, अजून 101 कोटीची, अशी 202 कोटीची. तर मी म्हटलं ठीक आहे, त्याच्याबद्दल सगळ्या आता 36 जिल्ह्यांचं सगळं आता संपलेलं आहे, तर एकदा मुख्यमंत्री एकनाथराव आम्ही सगळे बसू, देवेंद्रजी, आणि त्याबद्दलचा अंतिम निर्णय घेऊ आणि जिल्ह्यांना कळून टाकू. किंवा
दादा, महापालिका निवडणुकांमध्ये मुंबईमध्ये एकत्र लढायचं आणि इतर ठिकाणी वेगवेगळं लढायचं असं काही महायुतीने ठरवलं?
असं बातमी आज पेपरला मी वाचली. यामध्ये मागे आम्ही 15 वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी म्हणून सरकार ज्यावेळेस चालवायचो 99 ते 2014, त्यावेळेस पण अनेक प्रकारच्या अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या, पण त्यावेळेस आम्ही जिल्ह्याला अधिकार द्यायचो. जिल्ह्याचे पदाधिकारी, जिल्ह्याचे मंत्री म्हणजे पालकमंत्री आणि इतर प्रमुख मान्यवर, आमदार, खासदार हे त्याबद्दलचा निर्णय घ्यायचे, कारण त्या त्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी राजकीय समीकरणं वेगवेगळी असतात. आम्ही त्यावेळेस एवढंच बघायचो की बाबा आपसामध्ये लढत असताना समोरच्यांचा फायदा होऊ नये आणि आपलं नुकसान होऊ नये. तसं आत्ताही माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे, आम्ही देवेंद्रजी एकनाथराव बसूच त्याच्याबद्दल, पण मुंबईसारख्या ठिकाणी वेगवेगळे लढलं तर अडचणी होती आणि तशा प्रकारचा सुतोवाच केला आहे. पण मी स्वतः अजून समक्ष त्यांच्याशी बोललेलो नाहीये. आणि बाकीच्या जिल्ह्यामध्ये जरी युती असेल, आघाडी असेल, तर प्रत्येकाला आपापला पक्ष स्थानिक लोकल बॉडीजमध्ये वाढवण्याचा पूर्ण अधिकार असतो. प्रत्येकजण आपले आपले सभासद नोंदणी करतात, इतर काही बाबी करतात आणि अजून सुप्रीम कोर्टातच मॅटर आहे. आम्ही ते लवकर त्या प्रश्न धसास लागावा. आता ह्या फेब्रुवारीत 3 वर्ष होतील, ह्या नवीन कार्यकर्त्यांना किंवा जुन्या जे काही लोकांना निवडून द्यायचं आहे त्यांना महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, तालुका पंचायतीमध्ये 6 झेडपी सोडल्या तर बाकीच्या सगळ्या ठिकाणी ते वंचित राहिलेले आहेत.
दादा, सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांचं पॅचअप झाला असा बातम्या 2-3 दिवसापूर्वी आल्या. मात्र धसांनी आता तत्कालीन कृषी मंत्र्यांच्या संदर्भातले सगळे कागदपत्र मागवले कृषी विभागात.
मी तुम्हाला सांगू का, ऐका ना, ऐका ना, ह्या संदर्भामध्ये आम्ही पण बातम्या ऐकतो. आता त्या दोघांनाच माहिती काय त्यांनी काय केलं आणि काय नाही. मला तर त्याच्याबद्दलची काहीच माहिती नाही, कारण भेटल्यानंतर दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी बातमी आली, बरोबर ना? त्याच्यावर त्या दोघांनाच त्याच्याबद्दल विचारलं तर ते जास्त संयुक्तिक ठरेल.
दादा, ही बातमी
पत्रकार मित्रांनो, हे असलं काही तुम्ही मनात आराखडे बांधू नका, सूत्रांचा हवाला देऊ नका, हे असं काही नाही. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय, आम्हाला इतकी थम्पिंग मेजॉरिटी मिळाली, जनतेने आम्हाला तक्रार करण्यासारखं काही ठेवलेलं नाहीये. आता आम्हाला कामच करून दाखवायचं आहे. आम्हाला केंद्राचा मोठ्या प्रमाणात निधी राज्यामध्ये आणायचा आहे. त्याही बद्दल आमची मागच्या कॅबिनेटमध्ये अतिशय विस्तृतपणे चर्चा झाली. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटला, वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना ज्या काही सूचना मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाने द्यायच्या त्या दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये काही अधिकाऱ्यांना आपण बसवलेलं होतं. केंद्राचा अर्थसंकल्प सादर करत असताना कुठल्या कुठल्या निधी आपल्याला खेचून आणता येऊ शकतो, तर आपण मनरेगाचा आणू शकतो. केंद्राने काहीतरी 1.5 लाख कोटी हे बिनव्याजी 50 वर्षाच्या परतफेडी, 50 वर्षाच्या हे राज्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत. ज्यांचे ज्यांचे प्रस्ताव केंद्रामध्ये येतील त्यांना त्यांना केंद्राला ते पैसे द्यायचे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र मागं राहू नये, महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर राहावा, अशा प्रकारचं नियोजन देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या सरकारने केलेलं आहे.
दादा, हे सगळं होत असताना, एवढ्या मोठ्या प्रमाणात हे कामं होत असताना दोन नेत्यांच्या वैयक्तिक भांडणामुळे हा फोकस विकासावरून कुठेतरी महायुतीतल्या नेत्यांना सुरेश धस आणि मुंडेंच्या संदर्भात होतं की वाद सुरू आहे गेल्या काही दिवसांपासून.
कुठल्या दोन नेत्यांच्या? हे का ऐका ना,
तो फोकस कुठेतरी विकास कामांवर पाहिजे, तो नेत्यांच्या भांडणावर गेला.
नाही नाही नाही, ते तुम्ही मीडियानी दाखवलाय, माझं स्पष्ट मत आहे. मीडिया ते रोज बातम्या वेगवेगळ्या चॅनललाही दाखवते, प्रिंट मीडियाला दाखवते. अर्थात तो तुमचा अधिकार आहे, तुम्ही काय दाखवावं हे मला सांगण्याचा काडीचा अधिकार आहे, तो तुमचा संविधानाने, घटनेने, कायद्याने, नियमाने दिलेला अधिकार आहे. आम्ही काय करतो, आम्ही काय विकासाच्या संदर्भात करता येईल तो प्रयत्न आमचा त्या ठिकाणी चाललेला आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, तिघांनी सांगितलं की जी घटना मधल्या काळामध्ये बीडला घडलेली आहे ती अतिशय निंदनीय, निघृणपणे असे माणुसकीला काळीमा फासणारी, असं कुणी करू शकतं हे आपल्याला सहनच होत नाही. आणि त्याच्यामुळं त्याच्यात जे कुणी दोषी असतील, त्यांना शासन हे केलंच जाईल, कुणालाही सोडलं जाणार नाही. आणि मुख्यमंत्र्यांनी लगेचच SIT नेमली, CID नेमली, न्यायालयीन चौकशी त्या ठिकाणी सुरू केली, म्हणजे सूचना जाहीर केली. आता एवढ्या सगळ्या वेगवेगळ्या एजन्सी चौकशी त्या ठिकाणी करतायत. आणि परत परत आम्ही सांगतोय की जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल. हे कितीदा आम्ही तुम्हाला सांगायचं? एकनाथरावांनी पण सांगितलं, देवेंद्रजींनी पण सांगितलं, मी पण सांगितलेलं.
मात्र या सगळ्यामध्ये धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी पूर्ण महायुती यामध्ये भरडली जाते किंवा महायुतीची जी कामं आहेत ती लाडक्या बहिणीच्या माध्यमातून मॅन्डेट तुम्हाला मिळालं. मात्र धनंजय मुंडे या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांचं वारंवार नाव आलं. तिथे जर बीडमध्ये गेलं तर थेट धनंजय मुंडे म्हणून नाव आलं. पण मुंडेंचाच राजीनामा घेतला गेला नाही, त्यांना पाठीशी घातलं गेलं असा आरोप.
हे का ना, तुम्ही आता एवढे पत्रकार आहात, एखाद्या पत्रकावर काही आरोप झाला तर तो आरोप जर सिद्ध झाला किंवा चौकशीमध्ये देखील ते सुई तिथपर्यंत पोचली तरच आपण त्याच्याबद्दलची कारवाई करणार ना. काही जण आता तुम्ही प्रश्न विचारला, मग अजित पवार पाठीमाग 2010च्या का 11च्या दरम्यान तुमच्यावर सिंचनाच्या बद्दलचे जे आरोप झाले त्यावेळेस तुम्ही स्वतः राजीनामा दिला. जो तो स्वतःचा निर्णय, त्यावेळेस माझ्या सद्विवेक बुद्धीला मला ते पटलं नाही, कारण मी अतिशय स्वच्छ पद्धतीने काम केलेलं होतं. मी आजही पत्रकार मित्रांना सांगतो, एकही गोष्ट मी एवढी महत्वाची खाती आजपर्यंत गेल्या 34 वर्ष सांभाळलेली आहे. मला सुरुवातीलाच राज्यमंत्री म्हणून सुधाकर नाईकांच्या मंत्रिमंडळात 92 साली संधी मिळाली होती. त्या दिवसापासून आजपर्यंत काम करत असताना मी कुठंही ओव्हर रूल करत नाही. मी माझे जे काही सचिव लोक असतात, ACS असतात, प्रिन्सिपल सेक्रेटरी असतात, त्यांच्याकडनं फाईल आल्यानंतर त्या संदर्भात ती सगळी माहिती घेतो आणि मग माझा निर्णय काय असेल तो त्या ठिकाणी देतो. असं असताना पण मला तिथं बदनाम करण्यात आलं, माझी एकंदरीत जनमानसामध्ये प्रतिमा मलिन करण्यात आली. आणि त्या बातम्या बघितल्यानंतर मला वाटलं की आपण एवढंच व्यवस्थितपणे काम करत असताना ह्या पद्धतीने आरोप एखाद्याला सण होता. तुम्ही म्हणाल लाल बहादूर शास्त्री रेल्वे मंत्री असताना रेल्वेचा अपघात झाला तर त्यांनी राजीनामा दिला. अहो पण त्याच्यानंतर कितीतरी रेल्वे मंत्री झाले, कितीतरी अपघात झाले, म्हणजे सगळ्यांनी दिले का राजीनामे? दिले का? नाही दिले. त्याच्यामुळं कधी कधी काही जणांच्यावर न्यायालयाने ताशेरे ओढले तरी काही मुख्यमंत्र्यांनी राजीनामे दिलेले तुम्हाला माहिती असेल. काही आपल्या राज्याची तर एक घटना अशी आहे की कुणाला तरी मार्क्स डॉक्टर केला, त्यांच्या घरातल्याला कुणाला काहीतरी दिले तर मुख्यमंत्री पद सोडावं लागेल, अशा घटना आहेत ना. किंवा आदर्श जे प्रकरण आलं त्याच्यात पण काहींना राजीनामा द्यावा लागला, 26/11 त्याच्यात पण राजीनामा द्यावा लागला. आता त्या त्यावेळेस परिस्थिती असती. आज आम्ही सारखं असं म्हणतोय, म्हणजे देवेंद्रजी असतील, मी असतील किंवा एकनाथराव असतील, किंवा यामध्ये दोषी जे असतील त्यांच्यावर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल आणि त्या मताशी आम्ही आहोत.
पण दादा, तुम्ही जशी हिंमत दाखवली, नैतिकदृष्ट्या तुम्ही राजीनामा दिला, आरोप झाल्या झाल्या आज पाटलांनी नुसतं स्टेटमेंट चुकलं म्हणून नैतिकदृष्ट्या राजीनामा दिला. विलासरावांनी देखील असंच धाडस दाखवून राजीनामा दिला होता. मग ही नैतिकता धनंजय मुंडे का दाखवत नाहीत असे?
आपण त्यांना प्रश्न विचारतो.
तर ते तुमच्या पक्षाचे का दादा?
एक मिनिट, पक्षाचे तुमच्या आमच्या असं नसतं बाळा. यामध्ये शेवटी ते तरी काही हे बघत नाहीत का? त्यांचं म्हणणं की मी ह्याच्यात दुरान्वय पण माझा संबंध नाही.
पुरावे दिले का दादा?
अरे बाबा, एक मिनिट, एक मिनिट, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, हे पुरावे आपण SIT ला द्या ना.
सुरेश धसांनी वाल्मिक कराड आणि मुंडे यांचे कसे कनेक्शन आहे त्याचे सगळे पुरावे दिले.